श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा हा स्वामींचा संदेश तुमच्यासाठी खूपच प्रेरणादायी ठरणार आहे. तुमचा असेल स्वामी शक्तीवर विश्वास तर हा संदेश नक्की किमान पाच मिनिटे तरी ऐकून जा. यशस्वी होण्यासाठी तुमच्या स्वप्नांएवढेच मोठे विचार करा. जीवनात तुम्हाला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी मेहनत आणि धैर्य हवे. चांगले विचार आणि कृती नेहमीच चांगले परिणाम देतात. आयुष्य म्हणजे संधीचा खेळ आहे. संधी येईल तेव्हा तयार राहा. प्रेरणा ही एक ज्योत आहे जी तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. जीवनात कोणतीही गोष्ट अशक्य नाही, फक्त मनाची तयारी ठेवा. म्हणूनच स्वामी म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. आयुष्यात पडल्यावर उठायला शिका, हरल्यावर जिंकायला शिका. स्वप्न साकार करण्यासाठी श्रम आणि समर्पण महत्वाचे आहे. फक्त स्वामींच्या मार्गावर चालत राहा. जे घडते ते चांगल्यासाठीच घडते. फक्त सकारात्मक राहा. यशाचा एकमेव मार्ग म्हणजे सातत्याने प्रयत्न करणे. जीवनात कष्ट केल्याशिवाय काहीही मिळत नाही. तुमच्या मनातील विचारच तुमचे जीवन घडवतात. यशाचा एकमेव मार्ग म्हणजे सातत्याने प्रयत्न करणे होय. आयुष्यात प्रत्येक अडथळा हा तुला तुझ्या धैर्याची आणि तुझ्या संकल्पनांची परीक्षा आहे. जीवनातील आव्हान ही तुला मजबूत बनवतात. त्यांना स्वीकार आणि तुझ्या आत्मबलाची चाचणी घे. प्रत्येक नवीन दिवस हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ उठव आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल टाक. स्वामी म्हणतात, तुझा तुझ्या स्वप्नावर विश्वास ठेव आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम कर. अडचणी ह्या जीवनाचा एक भागच असतात. त्यांचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. सकारात्मक विचारांनी आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण करता येते. सकारात्मक विचार हे आपल्या सर्व अडचणींवर मात करण्याचे शस्त्र आहे. यशस्वी व्हायचे असेल तर स्वतःला सतत विकसित करत राहावे लागेल. शिक्षण आणि आत्मविकास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्या प्राप्तीसाठी निरंतर प्रयत्न करा.
स्वामी भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा, कारण मला पण अशी व्हिडिओ दररोज टाकण्याची प्रेरणा मिळेल. आणि हो, असा व्हिडिओ आवडत असल्यास या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करा, कारण अशी व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज टाकत असतो. आपल्या अपयशांकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण आहे. यश त्यालाच मिळतं जे सतत प्रयत्न करीत अधिक परिश्रम करतं. कामावर प्रेम करा म्हणजे पूर्ण जग तुमच्यावर प्रेम करेल. यश हे तुमच्या रोजच्या मेहनतीचे फळ असते. जे स्वतःची काळजी करतो, जग त्याची काळजी करते. आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटू नका, कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजयी असतो. प्रत्येकालाच पहिल्या प्रयत्नात यश मिळते असं कधीच नसतं, पण अपयशाने हरून जाता कामा नये. यश हे मिळणारच आहे. आयुष्यात अनेक चढ उतार येत असतात. प्रत्येकाला त्या क्षणी सकारात्मक मनस्थिती ठेवणे अत्यंत गरजेचे असते. आयुष्यात जेव्हा कधी नैराश्य येते तेव्हा स्वामींना आठवा. तेवढ्याने जर समाधानी नसाल तर अक्कलकोटची वाट धरा, कारण स्वामी माऊलींकडे सर्व समस्यांचे समाधान आहे. आयुष्यात प्रत्येक वेळी आपण निवडीचा पर्याय निवडतो आणि त्या निवडीवरच आपले भवितव्य अवलंबून असते. जीवनात कधीही हार मानू नका. अपयश हे यशाची पहिली पायरी असतं. जे स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात त्याला कोणीही अडवू शकत नाही. जो खुद्दरीने लढतो त्याला कधीच पराभव स्वीकारावा लागत नाही. मी जातीने मराठा आहे, पण कर्तृत्वाने मी हिंदू आहे. प्रजेचे कल्याण हेच खरे राज्य करणाऱ्याचे सार आहे. जो आपल्या कर्तव्यापासून विचलित होत नाही तोच खरा योद्धा आहे. जो आपल्या संस्कृतीचे रक्षण करतो तोच खरा राजा असतो. जो आपल्या स्वाभिमानासाठी मरायला तयार असतो तो कधीही गुलाम होत नाही. आजची सकाळ नवीन उमेदांनी भरलेली असो. तुमचे प्रत्येक क्षण सुखाचे आणि समाधानाचे असो. सूर्योदयाचा किरण तुमच्या चेहऱ्यावर हास्य उमटो. आनंदी आणि सकारात्मक विचारांनी तुमचा दिवस सजो. पहाटेची शांतता मनात नवीन स्वप्ने भरते. आजचा दिवस तुमच्या सफलतेचा साक्षीदार हो. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर ते म्हणजे विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची त्याची शक्ती अफाट आहे. आणि असे प्रेरणादायी विचार तुम्हाला दररोज ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला प्लीज कृपया करून सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल करा, कारण अशी स्वामींची प्रेरणादायी व्हिडिओ मी दररोज माझ्या चॅनलवरती टाकत असतो. हसता हसता सामोरे जा, आयुष्याला तरच घडवू शकाल. भविष्य कधी निघून जाईल आयुष्य कळणार नाही. आताचा हसरा क्षण परत मिळणार नाही. फुलाला वाढायला ज्या प्रकारे सूर्यकिरणांची आवश्यकता असते, तसेच मनुष्याला प्रगतीसाठी चांगल्या विचारांची आवश्यकता असते. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका, कारण दिवा विझायला नेहमीच हवाच कारणीभूत असते. कधी कधी दिव्यातही तेल कमी असते. सत्याला जिंकायला थोडा वेळ लागतो, पण सत्य कधीच हरत नाही. संघर्ष करत असताना कधीच घाबरायचं नाही, कारण माणूस त्या काळात एकटाच असतो. यशस्वी झाल्यावर तर सर्व दुनिया तुमच्या बरोबर असते. शिक्षण हे एक असे शस्त्र आहे जे जग बदलू शकते. तुमचे शिक्षण पूर्ण करा आणि जगात बदल घडवा. अभ्यास हा यशाची गुरुकिल्ली आहे. जो अभ्यास करतो तो नक्कीच यशस्वी होतो. आयुष्य खूप लहान आहे, प्रेमाने गोड बोलत राहा. धन दौलत काही देत नसते, फक्त माणुसकी जपत राहा. प्रसंग कोणताही असो, सुखाचा की दुःखाचा, तुम्ही हाक द्या, मी प्रेमाने साथ देईल, असे स्वामी म्हणतात. कुटुंबाचे बंध हे जगातील सर्वात मजबूत बंध असतात, कारण ते प्रेमाने जोडले जातात. कुटुंबाशिवाय आयुष्य अपूर्ण आहे, कारण कुटुंबातच आपल्याला सर्व सुख आणि समाधान मिळते. कुटुंबाचा आधार मिळाला की आयुष्यातील कोणतीही समस्या सोपी होते. कुटुंबाने एकत्र राहिल्याने घर म्हणजे स्वर्गच बनते. आयुष्य हे एक अनमोल भेट आहे. प्रत्येक क्षणाचा आनंद घेत जगा, कारण हे क्षण परत येणार नाहीत. तुमच्या स्वप्नांच्या मागे लागा आणि ती पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. यशाची चाबी ही मेहनत आणि संयम आहे. जीवनात अडथळे नक्कीच येतात, पण ते तुम्हाला अधिक बळकट बनवतात. प्रत्येक अडथळ्यावर मात करत पुढे जा आणि तुमच्या लक्ष्याकडे वाटचाल करत राहा. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक नवीन संधी असतो, त्याचा सदुपयोग करा. आयुष्यात कधीच हार मानायची नसते. अपयश हे यशाची पायरी असते. जर तुम्ही प्रयत्न करत राहिलात तर यश नक्कीच मिळेल. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी कधीच तुम्हाला दुःखी होऊ देणार नाहीत. जीवनात सकारात्मक राहणे हे खूपच महत्त्वाचे असते. नकारात्मक विचारांपासून दूर राहा आणि तुमच्या आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक परिस्थितीत काहीतरी चांगले शोधण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचार हे तुम्हाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जातील. जीवनात ध्येय असणे खूप महत्त्वाचे आहे. तुमचे ध्येय ठरवा आणि त्या दिशेने वाटचाल करत राहा. मध्येच अडथळे आले तरी हार मानू नका. तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि मेहनत करत राहा. यश नक्कीच तुमच्या पदरी पडेल.
श्री स्वामी समर्थ. संदेश आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी माऊली टाईप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.